का बुवाकडे बघायला पाहिजे? पेटवणार पेटवणार का फुकट नाही आलो का? पैसे नेणार आहे मी, वसूल झाला पाहिजे पैसा, बस एवढंच मी काम करतो. बुवा म्हणून गेलेले आहेत. बुवांची म्हणे घाणेरडी सवय की झिमन बुवा मग नंतर परिवारावर म्हणजे त्यांच्या परिवारावर जातात. बुवा कधी आलो होतो तुझ्या घरी? ए बुवा तुमच्या घरी कधी आलेला मी? लोकांसोबत कार्यक्रम केले, पण लोकांसोबत कार्यक्रम केले बुवा ज्या दिवशी प्रतिस्पर्धी शाहीर म्हणून शक्तीची बारी पहिली असते. बसा आराम करा, आराम, याला सोडायचं नाही आज. पहिलीच बारी आपण करणार, पण ठासून याला असा ढासणीचा बार घालणार ना, ढासणीचा बार वाघीण शेकटू मागून घालून जाईल परत. हा बुवा ज्या ज्या शाहिरांसोबत मी कार्यक्रम केले ते बोलल्यानंतरच मी बोललेलो आहे, कारण मी दांडेकर आहे दुसऱ्या बारीचा. तुम्ही वनकर बुवा, तुमची नाही पाजरली होतं आम्ही कशाला ताट करू, बरोबर आहे की नाही? तुमची बुवा दाखवायची नाही ती उघडून, आम्ही कशाला ताट करू? ए बुवा येड्या, आज पहिल्यांदा भेटलायस पण तुला सोडणार नाही मी. यांचे गुरुवर्य संदीप गोरे बुवा, त्यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करतो. त्यांना जाऊन विचार, परवाच कार्यक्रम झालाय गणपती बुवा जाका दिवस झाला की नाही रे, त्यांना जाऊन विचार. आधी शिक, मेला म्हणे मी मेटकर, बुवा जरा ताटकर, नावाचा समीर मेटकर, जरा ताटकर बुवा. आधी मेल्या स्केलला गायला शिक, नंतर लोकांकडे माग भीक. अजून म्हणतो बुवा की आज भिडणार आहे, चालेल जो मरू ते चिखलात जाऊया तिकडे, चल. बारी झाली ना बुवा माझी की तुम्ही बाहेरच या, आपण लोलून लोलून कोण कोणाच मारतो रे बघूया. अरे काय भिडणार येड्या, भिडणार काय? तुझी बाईची बाजू मांडतोस ना तू? अरे वा रे वा बुवा, होय होय होय, तुला कळालं की नाही, बस मी समाधानी आहे त्याच्यात. बुवा आज मित्रांनो बाजू मांडणार पार्वतीची, माता बसलेली आहे, नवरात्र उत्सव चालू आहे. बुवा बाजू मांडणार पार्वतीची, मी शंकर, आजच्या बारीचा मी शंकर शंकर. आणि बुवा असा शिनकर जर तुझा केला ना, असा केला तर खरोखर आहे ना ती शेपटे ना अशी नळीत घालायला लागेल तुला. अजून म्हणतो लेखणी माझी स्वतःची आहे, मी कुठं म्हणतो दुसऱ्याकडनं आणलाय, मी अजून बारीच केली नाही, माझी बारी आता चालू आहे. काय बुवा बोलले की नाही की लेखणी माझी आहे, हा मी स्वतःची लेखणी करतो, आम्ही मेल्या कोणाकडनं भिका मागित नाही, तोडकं मोडकं माझं. आणि गण गायलास ना गण, तो गण जो बुवा गायलास यंदाचा माझा फेमस आहे. आणि चौदा दिवसात चौदा दिवसात शंभर केवी पार झालेले आहेत. काय रे मला सांगतो पुढच्या गोष्टी. अजून म्हणतात स्तवन, बुवांचं स्तवन. मी स्तवनाला कधी मित्रांनो हात घालत नाही. हे मेले बादगे, हे हे मी जेव्हा गायन ना गाणं त्याच्यानंतर हे चाली बांधतात. हा बुवांची स्तवन. हम्म चारला लाव. हा जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता, एक ऐसी हो लड़की जिसे मैं प्यार करता था. युट्यूबर्सना म्हणजे युट्यूब चॅनल तुम्हाला सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा करतो. याच्यापूर्वी स्तवन गायलेले की नाही रे? मी मी फक्त बुवांच्या स्तवनाला हात घालत नाही. माझी स्तवन फक्त दोन ओळीत म्हणतोय. वंदन रसिका तुला, तुमच्या चरणी हा देह वाहिला, स्मरितो मी नटेश्वराला, हे माय पिता गुरु लाभला. बुवांचे संगीतकार चांगले आहेत खरोखर, त्यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करतो. पण मेल्या बुवा तू त्यांच्या संगीतात म्हणायच्या लायकीचा नव. काय बुवा काय म्हणतो सुरुवात करता? ह अरे कसला मेले ह इथं ह ए बुवा मेला तिकडे जाऊन त हे पाणी घालत अ बुवा ह ह नव हा. अजून म्हणतात सुंदरगण बुवांची गणाची रचना चांगली आहे, पण बुवा त्याच्यात माझ्या ओळी आहेत, त्या गणात माझ्या ओळी आहेत. मी सांगतो तुम्हाला, बुवानी गण गायलेला काय म्हणायचं बघा, आहेत की नाही आता ऐकलेलं आहे ना? हा काय सजले होते माझे हे घर, होताच घरी तू लंबोदर. गुरुथाम बुवान घर आधी सजवला आणि गणपती आता आधीच आणून ठेवला ना घरात. अरे काय येड्या गण म्हणतोस ना तू, काय म्हणतो बघा बुवांचा गण, हा बुवांचा गण. सजले होते माझे हे घर, होताच घरी तू लंबोदर. आधीच आणलेलं तर मग मेल्या विसर्जन कशाला करतोस? बरोबर आहे की नाही? बुवांचा गण मी म्हणत नाही, बुवांना कटिंग देणार माझ्या गणाची, त्यांच्या गणाची कटिंग देणार. बुवा परत म्हणतात हा होता आनंदी तो परिवार, सुन सुन ही वाटे मनाला माझ्या तू गावी गेल्यावर. सुन सुन ही वाटे मनाला माझ्या तू आप्पा गावी गेल्यावर. बुवाच भाऊ या घरी. हे बुवा एकवीस दिवसाचे गण असतात काही जणांच्या घरी, अकरा दिवसाचे गणपती असतात की नाही चतुर्थीपर्यंत. अरे येड्या ये ये खेडची वाघीन, तुला असा लागीन ना मी. गणपतीचं बुवा गणपतीची मूर्ती विसर्जन होते, पण साक्षात गणपती अजून इथं आहे. आणि मी याला कसला गण म्हणतोस, कसला गण म्हणतोस? अजून विसर्जन झालं, यांना दुःख झालं, आम्ही काय मी पूजा करतो त्यांच्या दररोज. मी गणाची पूजा अजून मन मंदिरात पुजतो आणि मला सांगतोस गणाला बुवा आळवा, तुला असा ढुलवू काय रे? ए येड्या ढुलवू काय? मला म्हणतो बुवा गणाला आळवा, कसा आळवतो तो बघ माझ्या शब्दात. आणि ही चोरी लोकांची करायची सोडून दे. माझा गण मित्रांनो, महिला वर्ग या ठिकाणी मी खरोखर सांगतो, यंदा दोन माझे फेमस गाणे आहेत. गण बुवा गणाची कटिंग देतो बघ, माझे शब्द चोरलास की नाही ते. तुझी होती मला हुर हुर, माझ्या लेखणीतला आहे ही लेखणी माझी आहे बुवा. तुझ्यासारखे याची शपथ गेले ना शेंबडे, तुझ्या बापाला नाही ऐकलं तो तुला काय ऐकत रे येड्या. तुझी होती मला हुर हुर, कधी सजेल माझं घर. आतुरतेचं गाणं होतं माझं. तुझी होती मला हुर हुर, कधी सजेल माझं घर. आला बसून उदरावर, आला वाजत गाजत गुळाल उधळीत, तो देव माझा लंबोदर. आला वाजत गाजत गुळाल उधळीत, देव माझा लंबोदर.